आणि आता सोलापूरकरांसाठी महत्त्वाची बातमी. औज बंधारा भरल्यानं सोलापूरकरांना काहीसा दिलासा मिळालाय. उजनी धरणातनं शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी भीमा नदीत सोडलेलं पाणी औज बंधाऱ्यात पोहोचलंय. औज बंधारा कोरडा पडल्यानं उजनी धरणातनं भीमा नदीत 12 दिवसांपूर्वी 6000 क्युसेकनं पाणी सोडलं होतं. पुढील 55 दिवस पुरेल एवढा पाणीसाठा असल्याची माहिती पालिकेकडून देण्यात आली. ते पाणी आता सोलापूरकरांना मिळणार आहे. असं जरी असलं तरी सोलापूरकरांना अद्यापही 5 दिवसाआडच पाणी मिळणार आहे.
Solapur शहराला उजनी, टाकळी आणि हिप्परगा येथून पाणीपुरवठा होतो. मोठा सोर्स बघितलं तर टाकळी आहे आणि टाकळीसाठी पाणी रेग्युलर पाऊस पडला तर नदीवाटे येतं आणि ज्यावेळेस डॅम भरलेला असतो तर डॅमचं आपण जानेवारीपासून रोटेशननी पाणी टाकळीला घेतो आणि ते पाणी 2 महिने पुरवतो. तर मागचं रोटेशन आपण बरोबर अशा उन्हाळ्यामध्ये 2 महिने पुरवलेलं आहे. आता कालच टाकळीला पाणी, औजला पाणी आलेलं आहे. आज चिंचपूर बंधारा भरल. हे 2 बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर 2 महिने आपले पाणी पुरवठ्याची चिंता मिटणार. साधारण 250 किलोमीटर नदीचा प्रवाह फिरून पाणी आपल्याला येतं आहे. जवळपास 17 ते 18 बंधारे भरून आपल्याला पाणी इथं पोचलेलं आहे.